आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. पंढरपूर नगरपरिषद पंढरपूर आषाढी यात्रा 2024 यात्रेकरूंना व भाविकांना नम्र आवाहन. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादींची सोय नवीन पुलाशेजारी सोलापूर रोडलगतच्या भक्तिसागर 65 एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेशा पाण्याचा वापर करावा. पत्रावळी व द्रोणचा वापर. जेवणाकरिता थर्माकॉल प्लास्टिकच्या पत्रावळी वापरू नये. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा, द्रोणचा वापर करावा व प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा. पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ, संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी दोन मोठ्या टिपामध्ये ओला व सुका असा वेगवेगळ्या साठवून ठेवावा. नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगर परिषदेच्या नळाचे किंवा पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे पाणी प्यावे. शिळे, नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नये. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये. पार्किंग व्यवस्था ठिकाणी अंबाबाई पटांगण, संत गजानन महाराज मठामागे, इसबावी विसावा मंदिरासमोर, सांगोला रोड MSEB समोर, कुंभारघाट समोर, कवठेकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, मरियाई पटांगण, कराड रोड वेअरहाऊसजवळ, रेल्वे स्टेशन मैदान, अहिल्यादेवी चौक, नवीन पुलाजवळ, वाखरी पालखी तळ, कुर्डवाडी रोड, गणेश ठावा पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीस अडथळा निर्माण करू नये. वरील सूचनांचे पालन करणे व आपल्या सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने हितकारक आहे. पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे. या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आहे. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपले सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरता वरील सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे, असे जाहीर आवाहन यात्रेकरूंना व भाविकांना करण्यात येत आहे. मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे.
महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.